नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, तुम्ही ठीक असाल. आणि मित्रांनो, आज मी जाणार आहे धाऱ्यावरती आणि माझी होंडी पाण्याला आली मित्रांनो. उन्हाळ्याच्या दिवसात आणि पिकं रानातली जास्त पाणी मागतायत आणि नाहीतर सुकतायत मित्रांनो. तर होंडीला टाकायचं युरिया आणि युरिया टाकून पाणी लावायचं आहे होंडीवर. तर चला तर मित्रांनो, आज दिवसभर आपण पाणी लावत असणार, दाऱ्यावर असणार. आणि तुम्ही मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि रानामध्ये आणि पाठीमागे दिसत आहे गडवळ होंडी आणि त्याला आपण आता युरिया टाकणार आहोत मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला युरियाचं पोतं आणलेलं आहे युरिया मटेरियलचं आणि टाकणार आहे मित्रांनो. तर हे उसवायचं कसं आहे तुम्हाला माहीत नसेल तर मी दाखवतो कसं उसवायचं. ही पोत असतं आणि ह्याला इथं दोन धागा असतात. हे धागा दोन तोडायचं इथलं आणि ही असं डायरेक्ट ओढायचं. हे बघा, ओढल्यानंतर दिसत आहे तुम्हाला ही धागा मोकळा डायरेक्ट होतो. दोन धागा तोडायचं आणि ओढायचं. हो, तरी मोकळं झालेलं आहे फायनली पोतं. तर आता आपण मटेरियल टाकणार आहोत. याच्यामध्ये आहे मटेरियल, दिसत आहे तुम्हाला. युरिया आहे मित्रांनो, लहान युरिया आहे, मोठा युरिया नाही. चला तर मग आता आपण टाकणार आहे या पाटीनं. मित्रांनो मित्रांनो मी मटेरियल टाकू लागत आहे मला आणि माझ्यासोबत मटेरियल टाकायला नाही सध्याला. तुम्ही मटेरियल टाकणार आहे आणि तुम्ही येऊन तर मी तोपर्यंत टाकू. टाकून झालेला आहे मित्रांनो, हिरे टाकून झालेला आहे, मटेरियल टाकून झालेलं आहे मित्रांनो. आणि आता लावायचं ह्याच्यावर पाणी. चला तर मग जाऊया, चेंबर खोलूया आणि पाणी लावून टाकूया. मित्रांनो, हा चेंबर चालू आहे, इथं दिसत आहे तुम्हाला, आणि ह्या ऊसावरती चालू आहे. आता ऊसावरचा चेंबर आपण बंद करणार आहे आणि दुसरा चेंबर खाली खोलणार आहे. चला तर जाऊया मग. मी चेंबर खोलत आहे, दिसत आहे तुम्हाला.
फायनली फायनली मित्रांनो, ती चेंबर खोललेला आहे आणि आता आपण धरणार आहोत दारी ह्या कडळावरती. आणि आपल्यापाशी आहे हा खोऱ्या आणि दिसत आहे तुम्हाला. आणि चला तर लावून देऊ पाणी ह्या सगळ्या. फायनली मित्रांनो, मी बसलेलो आहे आता जेवायला आणि चेंबर बंद करून आलेलं आहे, मोटर बंद केलेलं आहे. आणि जेवणामध्ये माझ्या आज काय आहे तर भात आणि बटाट्याची भाजी, इथं थोडीशी भजी आणि इथं आंब्याची चटणी आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल आंब्याची चटणी. आणि इथं आहे बुंदी कळी, इथं मीठ आणि इथं अजून एक्स्ट्रा भजी भाजी इथं आहे आणि इथं आहे अजून भात. तर मित्रांनो, हे आहे आज जेवणात माझ्या. आणि चला तर जेवण जाऊया आणि पटाक्षरनं आपण दाऱ्यावर पाणी लावायचं. ओके मित्रांनो, फायनली जेवण करून आलेलो आहे आणि अजून दाऱ्यावर आहे. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे दाढी करून, सेविंग करून आणि थोडंसं क्लिअर होऊन. काय जास्त दाढी पण कामाची नसते, त्यामुळं मी दाढी करून आलेलो आहे. आणि फायनली मी आता चाललेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये. आणि चला तर मग जाऊया मित्रांनो शेतामध्ये, रानामध्ये. आणि चाललेलो आहे आपण फायनली. तर इकडं आहे मोकळी शेत, मोकळी शेत आहे इकडं. आणि ह्याच्यात काय नांगरून टाकलेलं दिसतंय, बाजूवाल्या शेत आहे. आणि त्याच्यात काय हे आहे, काय आहे मित्रांनो, हो त्याच्यामध्ये आहे खत घातलेलं आहे जनावराचं शेणखत. ओके, आपण आपली इथं बाईक लावलेली आहे गाडी आणि आपण आलेलो आहे वैरणीला. मित्रांनो, वैरण आणायला जाणार आहे आपल्या म्हैशीला आणि मी सेविंग केलेली आहे. नाईस नाईस सेविंग हा, मऊ लागतंय. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग. तर मित्रांनो, वैरणीला जाण्या अगोदर जाता जाता आपल्या जवळ एक फड लागतोय किंवा एक शेत लागतंय आपल्या बाजूवाल्याचं, तर ते शेत आहे बाजरीचं. तर मित्रांनो, ही तुम्हाला दिसत आहे बाजरी. तर ही बाजरी आहे धान्या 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 बाजरी या कंपनीचं. तर ही दिसत आहे तुम्हाला कणीस, बाजरीचं कणीस दिसत आहे का मित्रांनो? हे आहे कणीस. तर ही साहेब लोक येऊन गेली होती, ह्याच्यावरती रिसर्च पण हा चाललेला आहे. आणि टाटा कंपनीचं प्रोडक्ट आहे मित्रांनो. म्हणजे टाटा कंपनीच्या ह्याला धान्या बाजरी म्हणून ती क कंपनी आहे, तर ती फॉलो करते या.
तर असू द्या, जे असेल ते असेल, पण तुम्हाला सांगतो ही बाजरी एक चांगली बाजरी आहे, चांगल्या प्रकारची बाजरी आहे मित्रांनो. आणि ताट मोठं असलं, ताट लहान असलं, विषय ते नाही. ताट मोठं असू नाही तर लहान असो, कणीस तेवढंच राहणार, हा एक ह्याचा नियम आहे. पाहायचं असेल तर तुम्हाला सांगतो की छोटं कणीस पण तेवढं राहणार, हे मोठं कणीस पण तेवढं राहणार आणि सरळ सरळ सगळी कणसं एकसारखी समान बाजरी राहणार थोडक्यात. तर सांगायचं म्हणजे महत्त्वाचा विषय महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे की महाराष्ट्रात सगळीकडंच बाजरी हे पीक हे असंच दिसतं सगळीकडे आणि असंच असतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण आमच्या चक्कच आमच्या इथं बाजूला चक्क सेम अशीच बाजरी, पण बाजरीत बाजरी वेगळीच आहे थोडीशी. तर ही बाजरी ही एक नॉर्मल बाजरी आहे, पण महत्त्वाचं म्हणजे खरी बाजरी वेगळीच बाजरी आहे. आणि तुम्हाला ही दाखवणार आहे लगेच ह्याच्याच बाजूला जस्ट अपोजिट इथं आहे बाजरी. तर चला आपण घुसणार आहोत बाजरीत आणि एक बाजरीचं कणीस तेवढं चेक करा आणि सांगा तुम्ही कधी कणीस बघितलेलं आहे का नाही. चला तर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो ही आहे बाजूलाच बाजरी आणि मोठा फड आहे हा पण त्यांचीच बाजरी. तर सर्वसामान्य बाजरी आणि ही बाजरी पहा फक्त, ही बाजरीच आहे. तर ही कणीस आहे दोन सव्वा दोन फुटाचं. आपलं जर नॉर्मल बाजरीच किती कणीस असतं, एका फुटाच्या आसपास, एक फुटाच्या कमीच. तर ही आहे सव्वा दोन फुटाची कणीस आणि सर्रास सर्व कणसं ही तुम्हाला अशीच दिसतील. ही पहा कणीस सव्वा दोन फुटाचं, किती उंच आहे मित्रांनो. परत या इकडं दाखवतो, परत ह्या इथं पहा मित्रांनो, हे केवढं कणीस आहे, कितीतरी मोठं आणि उंच आणि लांब. तर मित्रांनो ही सर्वसामान्य बाजरी ना एक आड आधुनिक म शेती किंवा मॉडर्न फार्मिंग म्हणू आपण ह्याला. तर ही आमच्या गावामध्ये मी पहिल्यांदाच बाजरी पाहिलेली आहे मित्रांनो आणि मॉडर्न शेती आहे आमच्या बाजूवाल्या शेतकऱ्याची. एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि मॉडर्न शेती करतायत आजकाल आणि चांगल्या पद्धतीत शेती करतायत आजकाल. तर त्यांनी ही पहिल्यांदा लावलेली आहे बाजरी आणि बघून आम्ही खुश झालेलो आहे. आणि पुढे आमचंही पीक असंच येईल मित्रांनो, अशी आशा आहे माझी. का तर उत्पन्नाला हे एवढं मोठं कणीस खूप परवडणार आहे मित्रांनो. दिसत आहे तुम्हाला, शेतकऱ्यासाठी चांगल्या गोष्टी आहेत हे, तर दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो जाता जाता हा बाजरी टॉपिक कसा वाटला आणि तुम्हाला पाहायचे असेल तर येऊ शकता बघायला. मित्रांनो thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. चला तर जाऊया.